तर मंडळी, घरातील गिरणा पंपी गरुड परिसरा परिसरात कृष्णा शिंदे नावाचा सव्वीस वर्षाचा तरुण राहतो. त्याच्या घरात आई, लहान भाऊ असं त्याचं कुटुंब आहे. कृष्णा हा खासगी नोकरी करून त्याची जी काही कमाई होती त्या कमाईवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. कृष्णा हाच मोठा होता. वडिलांचे काही वर्षापूर्वी निधन झाले होते, त्यामुळे घरातील प्रत्येक गोष्ट त्याला करावी लागत होती. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. कृष्णा हा वेळेनुसार सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांचा परिचय करून घ्यायचा आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून दिव्या पाटील नावाच्या तरुणीची फ्रेंड रिक्वेस्ट त्याला आली. फ्रेंड रिक्वेस्ट त्यांनी स्वीकारली आणि त्यांनी ती स्वीकारल्यानंतर पुढे जे घडलं ते प्रचंड विदारक होतं. कृष्णा याला आता या कामातून विसावा मिळाल्यानंतर तो तिच्यासोबत तासन तास गप्पा मारू लागला. एक सुंदर तरुणी त्याला सोशल मीडियावरती भेटली होती. दोघांच्या मोबाईलच्या माध्यमातून गप्पा चालू झाल्यानंतर दोघांनी एकमेकांचा परिचय घ्यायला सुरुवात केली. त्यावेळी कृष्णा याने मी एका खाजगी ठिकाणी काम करत असल्याचं दिव्याला सांगितलं. त्यामुळे दिव्या हिने देखील मी जळगाव येथील सरकारी रुग्णालयात प्रयोगशाळेमध्ये कामाला असल्याचं कृष्णाला सांगितलं होतं. त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये देखील आपण गुंतवणूक करत असतो असं देखील दिव्याने कृष्णाला सांगितलं होतं. त्यानुसार दोघांमध्ये परिचय झाल्यानंतर दोघांच्या घरामध्ये किती लोक असतात हे पण त्यांनी एकमेकांना सांगितलं. दिव्या हिने माझ्या पाठीमागे कोणीच नाही, मी अनाथ आहे आणि मला फक्त मामा आणि मामी एवढंच कुटुंब असल्याचं यावेळेस तिने सांगितलं. तर दोघांनी एकमेकांचा परिचय चांगल्या प्रकारे करून घेतला. दोघेही अतिशय मनसोक्त एकमेकांशी बोलू लागले होते. एकाच शहरात राहत होते, त्यामुळे दोघे काही वेळानंतर एकमेकांना भेटूही लागले आणि या भेटीचं रूपांतर अतिशय घट्ट मैत्रीमध्ये झालं. मैत्री वाढत जाऊ लागली. त्यावेळी कृष्णा याला वाटू लागलं की दिव्या जर आपल्या आयुष्यात आली तर आपलं आयुष्य सुखी समाधानी होईल. त्यामुळे कृष्णा याने घरी आई आणि भावाला माझ्या आयुष्यात दिव्या नावाची तरुणी आल्याचं सांगितलं आणि आई देखील थकून जाऊ लागलेली होती. तिला देखील प्रचंड वय झाल्यामुळे तिला देखील प्रचंड थकवा येत होता आणि घरातील कामे करण्यासाठी तिलाही कुणाची तरी आवश्यकता होती. त्यामुळे आईने कृष्णाने ज्या तरुणीबरोबर मैत्री वाढवली होती तिच्यासोबतच लग्न कर असं सांगितलं. त्यानुसार कृष्णा हा घरात मोठा होता, त्यामुळे त्याच्या शब्दाच्या पुढे कुणी जात नव्हतं. इकडे दिव्या पाटील हिला देखील कृष्णा आवडू लागला होता, त्यामुळे तिने देखील कृष्णाबरोबर लग्न करणार करणार का अशी विचारणा करायला सुरुवात केली. दोघेही एकमेकांच्या प्रेमात गुंतले होते, त्यामुळे आयुष्यात एकमेकांची जोडी तयार झाली. दोघेही खूप आनंदी होते, खुश होते. दिव्या कृष्णाला म्हणत होती. दोघांच्या प्रेमांच्या गप्पा ह्या अशाच अविरतपणे सुरू होत्या आणि असं असताना कृष्णा हा दिव्या पाटील बरोबर लग्न करण्यास तयार झाला. एकोणतीस एप्रिल रोजी दिव्याचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिव्याने आपण लग्न करू असं कृष्णाला सांगितलं. दोघांच्याही घरची परिस्थिती बेताची होती, नाजूक होती, त्यामुळे लग्नाचं टेन्शन त्यांच्या डोक्यावर निश्चितच घुमू लागलं होतं. त्यामुळे दिव्या हिने लग्नासाठी कुणालाही जास्त बोलावू नका, मंदिरात आपण मंदिरामध्ये जाऊन विवाह करू असं सांगितलं. दिव्या ही किती समजूतदार आहे असं कृष्णाला यावेळेस वाटू लागलं, कारण मंदिरात लग्न झालं तर कोणताही खर्च येणार नव्हता. दिव्या हिने लग्नासाठी माझ्याकडून फक्त मामा आणि मामी येणार असल्याचं कृष्णाला त्यावेळेस सांगितलं. लग्नाची तयारी झाली आणि अतिशय साध्या धार्मिक पद्धतीनं एकोणतीस एप्रिल रोजी गिरणा पंपिंग रोड नगरच्या मंदिरामध्ये दोघांचा विवाह पार पडला. दोघांचा परिचय पूर्वीपासूनच होता, परंतु दोघांनी प्रेम प्रकरण असताना एकमेकांच्या शरीराशी कधीही खेळण्याचा प्रयत्न केला नव्हता. निखळ प्रेम यांच्यामध्ये होतं, त्यामुळे शारीरिक वासना यामध्ये कुठेही आली नव्हती. त्यामुळे दिव्या आणि कृष्णा यांचं लग्न झाल्यानंतर दोघांनी देवदा देवाचे कार्य पूर्ण केलं. हे सर्व करण्याच्या काही दिवसांमध्ये चार पाच दिवसांचा कालावधी निघून गेला होता. कृष्णा याला वाटत होतं की दिव्या आता आपल्याबरोबर कायमस्वरूपी राहणार आहे, त्यामुळे सुहाग रात्रीची गडबड कशाला करायची. सर्व काही विधी पार पडल्यानंतर अचानक दिव्या हिची तब्येत बिघडली. त्यावेळी कृष्णा घाबरून गेला, कारण लग्न होऊन पाचच दिवस झाले होते आणि पाच दिवसाच्या कालावधीमध्ये कृष्णाची आई दिव्याला घेऊन रुग्णालयामध्ये गेली होती आणि ते करत असताना ती अंगाला हात लावू देत नव्हती आणि दिव्या घराच्या दिशेने निघाली होती. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुहागरात्रीचा दिवस होता, त्यामुळे कृष्णा आनंदात होता. रात्र झाली आणि कृष्णा दिव्याच्या रूममध्ये गेला. काही प्रमाणात ती रूम सजवण्यात आली होती, त्यामुळे कृष्णा हा दिव्याच्या अंगाशी खेळू लागला आणि एवढे दिवस मोबाईलवर गोड गोड बोलणारी दिव्या सुहागरात्रीच्या दिवशी मात्र त्याचा तिरस्कार करायला लागली होती, त्याला दूर करायला लागली होती आणि ती असे का करते असा विचार कृष्णाच्या डोक्यात येऊ लागला होता. त्यावेळी कृष्णा ह्याने दिव्याच्या अंगावरील वस्त्रे काढायला सुरुवात केली. कृष्णा हा त्या तिच्या इच्छेविरुद्ध तिचे कपडे काढत असल्याचं पाहून दिव्या संतापली आणि अंगावरची वस्त्र तिने जेव्हा काढली, त्याचबरोबर आंतरवस्त्र ज्यावेळेस काढण्याची वेळ आली त्यावेळेस कृष्णा पाटील याच्या पायाखालची जमीनच सरकली. दिवस दुसरा दिवस उजेडला तेव्हा कृष्णा याने आईला सर्व प्रकार सांगितला आणि आईला देखील शंका त्यावेळेस आली होती, कारण डॉक्टरांनी दिव्याबद्दल धक्कादायक माहिती कृष्णाच्या आईला आधीच सांगितली होती. दुसऱ्या दिवशी कृष्णा आणि त्याची आई दिव्याच्या परस्पर रुग्णालयात गेले. त्यावेळी डॉक्टरांनी दिव्या ही तरुणी नसून ती एक तृतीयपंथी असल्याचं सांगितलं. त्यावेळी कृष्णाच्या सर्व काही कानावर पडल्यानंतर तो हैराण झाला, कारण एवढे दिवस दिव्याने हे सर्व लपवून ठेवलं होतं, लग्नही केलं होतं, मात्र आता पुढे काहीच करता येणार नव्हतं. रुग्णालयातून कृष्णा आणि त्याची आई घरी आले. त्यावेळी त्यांनी दिव्याला आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो असं सांगितलं. त्यावेळी दिव्याने सर्वांसमोर अंगावरील कपडे काढायला सुरुवात केली.
दिव्याचा हा रुद्र अवतार पाहून सर्वजण हैराण झाले, कारण आता दिव्या कोण आहे हे सर्वांनाच प्रत्यक्षपणे दिसलं होतं. त्यानंतर कृष्णा आणि त्याच्या आईने दिव्या आणि तिच्या मामा मामीशी संपर्क केला. त्यावेळी मामा आणि मामीने तुम्हाला हे प्रकरण मिटवायचं असेल तर आम्हाला दहा लाख रुपये द्या असं सांगितलं. कृष्णा याच्या घरची परिस्थिती अतिशय नाजूक होती, त्यामुळे एवढे पैसे कसे देणार असा प्रश्न त्याला पडला. दोघांनी लग्न केलं होतं, पण दिव्याच्या अंगाला कृष्णाने हात सुद्धा लावला नव्हता. ती त्याला हात सुद्धा लावू देत नव्हती. त्याच्याकडे अशा प्रकारचे दहा लाखाची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार कृष्णाने रामानंद नगर येथील पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दिली आणि तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणाचा खटला न्यायालयात मांडला. त्यावेळी न्यायालयाने या प्रकरणी सदरील तरुणीने फसवणूक केली असून तिच्या विरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करा असे आदेश दिल्यानंतर पोलिसांनी दिव्या आणि तिच्या मामा मामीला अटक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला असता दिव्या हिने अनेक तरुणांना अशाच प्रकारे फसवून या पद्धतीने पैसे उकळण्याचं काम यापूर्वी देखील केलेलं आहे असं समोर आलं. जवळपास महिनाभर हा संपूर्ण प्रकार चालला. सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा अनेक घटना ह्या समोर येतात, अनेकांना फसवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे कृष्णाची जी फसवणूक झाली होती, त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणी कितीही प्रेमाने बोलत असेल तर तिच्या प्रेमात पडू नका, कारण समोरची व्यक्ती कशी आहे हे आपल्याला माहीत नसतं. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, बातमी कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.